शिवसेना उभाटा गटाचे नेते दीपेश म्हात्रे यांचा शिंदे गटावर हल्ला बोल मलंगड आंदोलनात शिवसेनेचे दोन गट आमने सामने आले हे आंदोलन दिघे साहेबांनी सुरू केलं असून आम्ही मलंगडाला मुक्ती देण्यासाठी आलोय तर ते दिखावा करण्यासाठी आलेत अशी टीका शिवसेना उभाट्या गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटावर केले त्यांचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व असून खरं हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे त्यांचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीपुरत असून निवडणुका झाल्या की हिंदुत्वाची पुढे बांधून ते खिशात ठेवतात त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे मग मलंगडाचा प्रश्न अजून का सुटला नाही असा सवालही दिपेश म्हात्रेंनी विचारला आहे अनेक वर्षापासून दिगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मलंगडाच्या मुक्तीचा आम्ही मुक्तीचा जो आंदोलन आहे तो हाती घेतलेला आहे हे शिवसेनेचं आंदोलन आहे हिंदुत्वाचं आंदोलन आहे गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनासाठी आम्ही शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असो आणि यावर्षी देखील आलेलो आहे त्यांचं बेगडी हिंदुत्व आहे खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं आहे जे बेगडी हिंदुत्व आहे ते बेगडी हिंदुत्व फक्त इलेक्शन पुरतं हिंदुत्व दाखवायचं आणि मग हिंदुत्वची पुढी बांधायची किशात ठेवायची हे असं हिंदुत्व आहे आता केंद्रात त्यांची सत्ता आहे राज्यात त्यांची सत्ता आहे मग मलंगडाला अजून का मुक्ती मिळत नाही हा आमचा सगळ्या शिवसैनिकांचा सवाल या लोकांना आहे जे आज इथे फक्त आंदोलनाचा दिखावा करण्यासाठी आलेले आहेत आम्ही इथे आलो आहे ते मलंगडाच्या मुक्तीसाठी आले आणि हे बाकीचे आले आहेत ते दिखाव्यासाठी आलेले आहेत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी